नमस्कार, मी पंजाब 25च्या दरम्यान म्हणजे धाराशिव लातूर जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे. बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे. म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही, फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं 26 जूनपर्यंत असाच पाऊस राहणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, सर्वदूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी 25 जूनला बंद होईल, काही ठिकाणी 26 जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण राज्यात मध्ये आता सर्वदूरचा एवढा पाऊस नाही. फक्त म्हणजे सांगायचं झालं तर कोकणात मध्ये सातारा जिल्हा, सांगलीकडला काही भाग, त्याच्यानंतर पुणे, त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिकपर्यंत, सिन्नर नाशिकपर्यंत ते पट्टा म्हणतात कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा म्हणतात, ते पाऊस चालू राहणार आहे. तिकडचा पाऊस काही कमी होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतं. आणि राज्यात मात्र उर्वरित भागामध्ये मात्र आणि 23 मध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार. परत एकदा सांगतो, म्हणजे जळगाव जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना, बुलढाणा, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर यवतमाळ, अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार. आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे, म्हणजे सर्वदूर पडणार नाही, हे अंदाज लक्षात येतं. पण 23-24चा मात्र 23, 24, 25चा मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे. 23, 24, 23, 24, 25 लातूर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर नांदेड, परभणी, बीड ह्या भागामध्ये 23-24च्या दरम्यान पाऊस असणार आहे. सर्वदूर असा काही पाऊस नाही, फक्त जिल्ह्यामध्ये कुठेतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतात. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या.